आयुष्य जगण्यासाठी प्रत्येकजण धडपडतोय. कोणी व्यवसाय करून तर कोणी नोकरी करून. काहींकडे एकट्याच्या खांद्यावर घर चालवण्याची जबाबदारी आहे. त्यासाठी अनेक जण दिवसासह नाईट शिफ्टमध्ये देखील काम करतोय. बहुतांश लोक घरातील सगळे रात्री झोपलेले असताना त्याच वेळेस उठून आपलं काम पूर्ण करतायत. मात्र अशा डेली रुटीनमुळे शरीर हे आजार किंवा आरोग्यांच्या समस्यांचं माहेरघर बनू लागलंय. तुम्ही सुद्धा नाईट शिफ्ट करताय का? मग हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण या व्हिडिओमध्ये आम्ही नाईट शिफ्टमुळे उद्भवणारे आजार सांगणार आहोत. Metabolic syndrome. Night शिफ्टमध्ये काम करणाऱ्या लोकांना मेटाबॉलिक सिंड्रोमचा धोका असतो. या स्थितीत high blood pressure, high sugar, वजन वाढणं आणि कोलेस्ट्रॉलची लेवल बिघडणं यांसारख्या आरोग्याच्या गंभीर समस्या उद्भवू शकतात. त्यामुळे रात्री जर तुम्हाला काम करायचं असेल तर अधूनमधून गरम पाणी नक्की प्या आणि शक्य तितकं हायड्रेट राहण्याचा प्रयत्न करा. व्हिटॅमिन डीची कमतरता. रात्री काम करणाऱ्या व्यक्तींना ऊन हे व्हिटॅमिन डीचा सर्वात बेस्ट स्रोत मानला जातो. पुरेसं ऊन न मिळाल्याने शरीरात इतरही त्रास होऊ शकतात. रात्रभर काम करणाऱ्यांनी काही वेळ तरी उन्हात घालवता येईल असा प्रयत्न करायला हवा. हार्टशी रिलेटेड प्रॉब्लेम. जो व्यक्ती नाईट शिफ्टचं कल्चर फॉलो करतो त्यांना हार्ट प्रॉब्लेमचा धोका अधिक असतो. रात्री काम करणाऱ्या व्यक्तींमध्ये दर 5 वर्षांनी हार्ट अटॅकचा धोका काही टक्क्यांनी वाढतोय, अशी माहिती एका संशोधनानुसार समोर आली आहे. खरं तर बिघडलेल्या जीवनशैलीमुळे खराब कोलेस्ट्रॉलची पातळी वाढते आणि अशा परिस्थितीत हार्ट प्रॉब्लेमचा धोका निर्माण होतो. यासह तुमच्या कौटुंबिक जीवनावर आणि नातेसंबंधांवरही परिणाम होतो. रात्री उशिरा काम केल्यामुळे लोक दिवसा झोपतात. हे तुमच्यासाठी हानिकारक आहे, कारण या गोष्टींचा त्यांच्या कौटुंबिक आणि नातेसंबंधावरही परिणाम होतो. त्यांचे मित्र, त्यांचे कुटुंब त्यांच्यापासून लांब होऊ लागतात आणि हीच मुख्य गोष्ट त्यांच्या मानसिक स्थितीवर परिणाम करण्याचं कारण बनतं.